Purandar Haveli महायुतीचे उमेदवार विजय बापू शिवतारे यांच्या बाईक रॅलीला दत्तनगर आंबेगाव परिसरात उत्स्फूर्त प्रतिसाद. पुरंदर हवेली महायुतीचे उमेदवार विजय शिवतारे यांच्या प्रचारार्थ दत्तनगर, आंबेगाव, जांभूळवाडी, भारती विद्यापीठ परिसरातील सर्व शिवसैनिक, भाजप पदाधिकारी, Republican Party of India Athawale गट आणि मित्रपक्षातील मान्यवरांनी बाईक रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीस दत्तनगर परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून विजय बापू शिवतारे यांच्या विजयाचा निर्धार देखील त्यांनी केला. पाहुयात रॅली सहभागी महायुतीच्या घटक पक्षातील मान्यवरांच्या प्रतिक्रिया.
पुरंदर हवेली 202 विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी रॅलीचे आयोजन केलेलं आहे. पुरंदर हवेलीमध्ये शिवतारे बापू ज्यावेळी 10 वर्ष आमदार होते त्यावेळी जो विकास झाला त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं म्हणलं तर आपला शनीनगर ते कोळवाडी रस्ता हा मुख्यमंत्री योजनेतून, ग्रामसडक योजनेतून महाराष्ट्रात 2 नंबरचा रस्ता 8.5 कोटी रुपयाचा बापूंनी केलेला आहे. तसेच आंबेगावची कमान ते आपलं अभिनव स्कूल हा 60 लाखाचा रस्ता केलेला आहे. त्यामध्ये 15-16चा रस्ता केलेला आहे, मुख्य रस्ता तुकाराम नगरचा मुख्य रस्ता केलेला आहे. गावामध्ये सुशोभित असा दशक्रिया घाट केलेला आहे आणि गावामध्ये सभामंडप चांगला केलेला आहे. अशी असंख्य कामं आहेत की गल्लीबोळातले रस्ते, ड्रेनेज लाईन, कचरा प्रकल्पच्या समस्या असतील, सगळ्या बापूंनी त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आपण जर 5 वर्षातलं ह्या विद्यमान आमदारांचं जर काम बघितलं तर यांनी यांच्या कार्यकर्त्यांनी 2 कामं दाखवून द्यावी ठोस की बाबा यांनी असं असं काम केलेलं आहे. त्यांना फक्त एकदा आमदार व्हायचं होतं, त्यांची हौस पूर्ण झालेली आहे आणि ते आता कायमस्वरूपी माजी आमदारच राहणार आहे. त्यांची या पुरंदर हवेलीमध्ये नॉन रिचेबल आमदार म्हणून ओळख आहे ते आणि ते कायम राहणार आहे. तशीच मी आपल्या या पंचकृषीतील आंबेगाव बुद्रुक असेल, दत्तनगर असेल, आंबेगाव खुर्द असेल, जांभवाडी, कोळवाडी, भारतीय विद्यापीठ, 15-16 आंबेगाव पठार सर्वांना विनंती करतो की ही इलेक्शन आपल्याला विकासाची इलेक्शन आहे आणि ह्या सर्व भागाला विकासाबरोबर घेऊन जायचं असेल तर आपल्याला शिवतारे बापूंशिवाय पर्याय नाही. सर्वांना नम्र विनंती करतो की येत्या 20 तारखेला पुरंदर हवेलीला आपल्याला बापूंचा भगवा ध्वज फडकवायचा आहे आणि सर्वांनी कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून एक मोठ्या प्रमाणात लीड की आजपर्यंतच्या आंबेगावच्या इतिहासात उमेदवाराला एवढं लीड मिळालं नव्हतं, एवढं लीड देण्याची जबाबदारी आम्ही सर्वांनी घेतलेली आहे आणि ती आम्ही हमखासपणे पूर्ण करू एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज आपण सर्वजण जमलेले आहेत बापूच्या रॅलीसाठी. आज विधानसभेचे जोरात वातावरण आहे आपल्या पुरंदरमध्ये आणि आज गेले 5 वर्ष आपण बघतोय पहिल्या आमदारांनी काडीचंही काम केलेलं नाही आहे. आज आपल्याला सांगायला जायला सुद्धा कुणाचं <clears throat> माणूस नव्हता आपल्याला, आणि आपल्या अडचणी सांगायच्या म्हणलं तरीसुद्धा आपण हे 2.5 वर्षात जेव्हा आपली सत्ता आली त्यानंतर आपण कामाचं बापूकडे निवेदन द्यायला चालू केलं. तसं बापूंनी सगळ्या गोष्टीचा फॉलोअप केला आणि कामाचं मार्गी लावायचा प्रयत्न केला. बरेचसेच कामं बापूंनी आपल्या आमदार असताना सुद्धा कामं केलेली आहेत. आता मला सांगायचं एक, आम्ही असं प्रचाराला फिरवतो आंबेगाव पठारावर, सर्वे नंबर 28 असेल, सर्वे नंबर 15 असेल, सर्वे नंबर 16 असेल, यामधील जी थोडा समस्या लोकांच्या ऐकण्यात आल्या किंवा रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, हे रस्ते मात्र आम्ही बापू निवडून आले की एक महिन्याभरात आम्ही नक्की ती मार्गी लावूया त्यांचं. आणि आम्हाला खात्री आहे बापूने आम्ही एक शब्द जर टाकला तर बापू आमचा शब्द टाळत नाही आहेत. तसंच आम्ही त्यांच्या शब्दावर आम्ही पुढं आश्वासन दिलेलं आहे पब्लिकला सुद्धा आमच्या, आणि ते काम केल्याशिवाय आम्ही पण शांत बसणार नाही, एवढंच सांगतो तुम्हाला आजच्या ब्राईटच्या निमित्ताने. बापू विजय बापूचाच आहे, नावातच विजय, त्यामुळे बापूचा विजय हा 101 नाही 110% बापूचा विजय आहे. त्याबद्दल काही शंका घ्यायचं काही कारण नाही कोणाचा. वातावरण एकदम कूल आणि छान आहे, त्यामुळं शिवसेनेशिवाय पर्याय नाही लोकांना पण इथल्या आणि पुरंदरच्या सुद्धा. त्यामुळं सगळीकडे कुठे बी या, मी जवळजवळ इकडे फिरलो, आज फुरसुंगीला गेलतो, परत मी सासवडला फिरलो, तर असा लोकांचा चर्चा केली तरी बापूचं नाव येतं पुढं, पहिलं नाव बापूचं येतं आहे. बापूच का पाहिजे, त्याला खूप बापूंच्याकडे जे कारणं आहेत, बापूंनी आतापर्यंत लोकांना समस्या जी सोडवलेल्या आहेत, बापूंनी गाठीभेटी दिलेल्या आहेत, बापू तळागाळात आज पण पोचतात, आज मंत्री कॅबिनेट मंत्री असताना सुद्धा तळागाळात पोचतात. हा पहिला आमदार जे आहे आपला, साधा कोणाचा फोनसुद्धा उचलत नाही, त्यामुळं लोकं म्हणजे आम्हाला तो नको आहे, संजय जगताप नको आहे आम्हाला. त्यामुळं आपल्याला चांगल्या मताने वातावरण चांगलं आहे, चांगल्या मताने बापू विजय होणार आहेत.
आणि महायुतीचंच सरकार आलं पाहिजे तरच देशाचा विकास आणि राज्याचा विकास होईल, एवढंच सांगतो. म्हणून महायुतीला आपल्या पुरंदर विधानसभेला विजयबापू शिवतारे आहेत, त्यांनाच बहुमताने विजयी करा आणि 2 नंबरचं धनुष्यबाणाचं बटन दाबून मोठ्या प्रमाणात विजयी करा.